कल्पना तर तितकी नाही होती आम्हाला, 70-80 हजारपर्यंत जाऊ असं आम्हाला असं अंदाज होता, परंतु शिरपूर तालुक्याचे मतदारांनी भरभरून वोटिंग दिले. खास करून आमच्या लाडक्या बहिणींनी सुद्धा भरभरून हा, लाडकी बहीण योजना सुद्धा फार फार मोठ्या प्रमाणात कामात आली आणि लाडके भाऊ आणि लाडके बहिणी सगळ्यांनी भरभरून वोटिंग दिल्यामुळे आपल्या शिरपूर तालुक्याच्या मतदारांनी मला महाराष्ट्रामध्ये एक नंबर मतदान देऊन मला विजय केलेला आहे.
लाडकी बहीण योजना काम मिळाली असं. आणि महत्त्वपूर्ण मुद्दे काय होते या निवडणुकीमध्ये?
या निवडणुकीमध्ये महत्त्वपूर्ण मुद्दे जे होते, तालुक्याचा विकास, ग्रामीण भागाचा विकास आणि सगळ्या समाजाचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही 5 वर्ष धावपळ करून काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आणणे.
जय खानदेश मंडळी, तर नुकताच आपला महाराष्ट्रमा निवडणूक होईना आणि महाराष्ट्रना निवडणूकनी चर्चा पूर्ण भारतमा होईनी. पूर्ण भारतना राजकीय विश्लेषकसनी महाराष्ट्र निवडणूकवर नजर होती आणि विशेष म्हणजे आपला खानदेशनी चर्चा जास्त आहे, कारण की आपला खानदेशना शिरपूर विधानसभामा, शिरपूर विधानसभानी महाराष्ट्रमा सर्वात जास्त मतस्थायी लीड करी आणि शिरपूर विधानसभाना ज्या उमेदवार होतात, भाजपना उमेदवार होतात माननीय kashiram pawara, या महाराष्ट्रमा सर्वात जास्त लीड 1,46,000 मतस्थायी ते विजय होईनात. काय शे कारण आणि शिरपूरना लोकेशनी येसनावर काब विश्वास व्यक्त करा तेच ना पाहिजे आपण जाणील काय प्रकारची स्ट्रॅटजी होती, काय प्रकारे प्रचार करा, काय मुद्दा होतात. आपलं संगे जुळी राहणार माननीय आमदार काशीरामजी पावरा जी, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनल मना खानदेशवरती. आपण महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी लीड झाले 1,46,000 मतांनी, काय आहे कारण?
नमस्कार, मी आमदार kashiram pawara. मी महाराष्ट्रामध्ये विधानसभा 2024 लढवली आणि शिरपूर तालुक्यातील मतदार बंधू भगिनींनी खूप मतांनी मला भरघोस मतांनी विजय केलेला आहे. याचं कारण असं आहे, मी 2009मध्ये आमदार म्हणून निवडून आलो आणि त्यापासून मी तालुक्याच्या विकासासाठी काम करण्याचा प्रयत्न केलं. आपल्या शिरपूर तालुक्याचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई यांच्या विश्वासावर विश्वास ठेवून त्यांनी जे शिरपूर तालुक्याचं विकास कामं केलेलं आहे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न केला आणि 2009 ते 2014पर्यंत मी आमदार म्हणून काम केलं.
तेव्हा मी 5 वर्ष काम करत राहिलो. म्हणून परत 2014मध्ये Aamdar म्हणून दुसऱ्यांदा निवडून दिले जनतेने. तेव्हासुद्धा मी 5 वर्ष मनापासून काम करत राहिलो. त्याच्यामध्ये व्यक्तिगत योजना असेल, सार्वजनिक विकास कामं असतील, शिरपूर तालुक्याचे विकास असेल, याच्यामध्ये आम्ही कायमस्वरूपी काम करत राहिलो. त्या दृष्टिकोनातून तिसऱ्यांदा 2019मध्ये मला Aamdar म्हणून निवडून दिलं जनतेने, शिरपूर तालुक्याचे जनतेने. तेव्हासुद्धा मी 5 वर्ष काम करत राहिलो आणि शिरपूर तालुक्याच्या विकासामध्ये ग्रामीण भागाचा विकास असो, शिरपूर शहराचा विकास असो, या दृष्टिकोनातून आम्ही आमचे नेते अमरीशभाई, भूपेशभाई आम्ही सगळे मिळून तालुक्याचा विकास कसं घडेल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत राहिलो. आणि तालुक्यामध्ये जे समाज राहतात सगळे समाजाचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, शेतमजुरांचा विकास झाला पाहिजे, व्यापाऱ्यांचा सुद्धा विकास झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही सार्वत्रिक जे विकास आहे ते सगळं विकास करण्याचा प्रयत्न केल्यामुळे जनतेने आम्हाला 2024मध्ये फार मोठा कौल दिलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये मला 1 नंबर वोटिंगने मला निवडून दिलेला आहे. त्यामुळे मतदारांचं जितकं मी धन्यवाद आभार मानेल तितकं कमीच पडेल असं माझ्या हिशोबाने वाटतं.
आपणास कल्पना होती की तुम्हाला एवढ्या मतांनी लीड मिळेल?
कल्पना तर तितकी नाही होती आम्हाला, 70-80 हजारपर्यंत जाऊ असं आम्हाला असं अंदाज होता. परंतु शिरपूर तालुक्याचे मतदारांनी भरभरून वोटिंग दिले. खास करून आमच्या लाडक्या बहिणींनी सुद्धा भरभरून, हा लाडकी बहीण योजना सुद्धा फार फार मोठ्या प्रमाणात कामात आली आणि लाडके भाऊ आणि लाडके बहिणी सगळ्यांनी भरभरून वोटिंग दिल्यामुळे आपल्या शिरपूर तालुक्याच्या मतदारांनी मला महाराष्ट्रामध्ये 1 नंबर मतदान देऊन मला विजय केलेला आहे.
लाडकी बहीण योजना काम मिळेल याचा. आणि महत्त्वपूर्ण मुद्दे काय होते या निवडणुकीमध्ये?
या निवडणुकीमध्ये महत्त्वपूर्ण मुद्दे जे होते, तालुक्याचा विकास, ग्रामीण भागाचा विकास आणि सगळ्या समाजाचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही 5 वर्ष धावपळ करून काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आणणे, छोटे मोठे बंधारे बांधणे, त्याच्यामधून शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आणलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आल्यामुळे उत्पन्न वाढलेलं आहे. उत्पन्न वाढल्यानंतर शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपले नेते माजी शिक्षण मंत्री अमरीश भाईंनी एक शिक्षणाच्या एक चांगलं दालन काढलेलं आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुला मुली चांगलं शिक्षण घेत आहे आणि त्या माध्यमातून त्यांची प्रगती होत आहे. शेतमजुरांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आमचे नेते अमरीशभाई यांनी टेक्स्टाईल काढलेले आहे, त्या माध्यमातून शेतमजुरांना काम मिळतं आहे. असं आपल्या शिरपूर तालुक्याचे जे छोटे मोठे व्यापारी आहे त्यांना बी उद्योग मिळाले पाहिजे म्हणून त्यांनी उद्योग छोटे मोठे निर्माण केले आणि ते सुद्धा उद्योगाला लागले आणि गरीब लोकांना हाताला काम मिळायला लागले. त्यामुळे शिरपूर तालुका हा सर्वांगीण विकास झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनाने मतदार बंधूंनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे.
आणि महाविकास आघाडीकडून ईव्हीएमवर शंका व्यक्त केली जात आहे, याबद्दल काय म्हणाल?
नाही, हे जी जी शंका आहे, आता मी त्यांनाच विचारतो की तुमचं जर जिंकून आलं तर EVM चांगलं आहे आणि मग विरोधाचं निवडून आलं तर EVM खराब आहे, हे कुठलं धोरण आहे? आता लोकसभेमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना जास्त लोकांनी कौल दिले मतदारांनी, तर ते बरोबर आहे, EVMच होते त्या टायमाला. आणि आता महाराष्ट्रामध्ये आता विधानसभाची निवडणूक लागली तेव्हा भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवारांना लोकांनी निवडून दिलं, EVM खराब, हे कुठलं धोरण असेल? हे आम्हाला पटत नाही.
आणि आता आपण निवडून आले, अजून 5 वर्ष लोकांनी आपणास विश्वास व्यक्त केलेला आहे, अजून 5 वर्ष काय विकासाचे कामे होतील आपल्या माध्यमातून?
अजून आता 2024चं जे निकाल आलेला आहे, आपल्या शिरपूर तालुक्याचे मतदार बंधू भगिनींनी आम्हाला भरभरून वोटिंग दिलेले आहे. आता जबाबदारी आमची आहे, 5 वर्षामध्ये जे जे कामं राहिलेले आहे ते मजबूतीने काम करणे, 5 वर्षापर्यंत शासनाचे जे योजना आहे, व्यक्तिगत योजना असेल, ग्रामीण विकासचं असेल, शिरपूर तालुक्याचा विकास असेल, याच्यामध्ये आम्ही शिरपूर तालुक्यामध्ये 5 वर्ष मजबूतीने आम्ही काम करणार आहोत.
तर मित्रसोन, या होतात महाराष्ट्र राज्यमा प्रथम नंबरवर निवडणारा उमेदवार म्हणजेच शिरपूर विधानसभाना भाजपना अधिकृत उमेदवार माननीय काशीराम पावराजी. आणि अभिनंदनीय बात आहे की आपला खानदेशले आई बिरुद प्राप्त होईने की महाराष्ट्रमा सर्वात जास्त अधिकृत जास्त वोट ताई लीड करणारा उमेदवार म्हणजे आपला शिरपूर विधानसभा. तर दादासाहेब, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अजून 5 वर्ष तुम्ही लोकांची सेवा करा आणि आपलं आम्हाला खूप आनंद वाटतो. आम्ही जो सुरतमध्ये राहतो आणि आपल्या गावाला येतो शिरपूरला, असं वाटतो की आम्ही सिंगापूरमध्ये फिरत आहोत. आणि ज्या प्रकारे आपण आपली शिरपूरला डेव्हलपमेंट केलेलं आहे, खरंच खूप आम्ही आनंदाने सांगतो की हे शिरपूर आमचं आहे, हक्काने सांगतो की आमचं आहे. आणि असंच आपण शिरपूरसाठी काम करा आणि शिरपूरच्या लोकांना सोन्याचे दिवस घडवून द्या. धन्यवाद.